Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गुन्हे शाखा विशेष पथकाने धडक कारवाई केली आहे. Nashik शहरात अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या तसेच जुगार खेळणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की मखमलाबाद काकडमळा येथे इसम नामे सुरेश काकड हा तिरट नावाचा जुगार खेळतो व खेळवितो. या पार्श्वभूमीवर मखमलाबाद येथे जाऊन पथकाने बातमीची खात्री केली असता सुरेश काकड हा त्याच्या घराच्या पाठीमागे वॉल कंपाऊंडजवळ मोकळ्या जागेत काही इसमांना एकत्र जमवून पत्त्यांचा जुगार खेळत असताना आढळून आलाय. सदर ठिकाणी छापा टाकून पथकाने तब्बल 11 जणांवर कारवाई करून त्यांच्याकडून 76,220 रुपये रोख रक्कम, 78,000 रुपये किमतीचे मोबाईल तसेच 27,90,000चे चारचाकी वाहन असा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक पंकज भालेराव, police उपनिरीक्षक दिलीप भोई, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, police हवालदार किशोर रोकडे, police हवालदार भामरे, police हवालदार डंबाळे, police Naik Bhushan Sonawane, police Naik Yogesh Chavan, police Naik Dighe, police अंमलदार भगवान जाधव, police हवालदार जगताप, police अंमलदार भड, police अंमलदार कदम यांच्यासह पथकाने केली आहे. crime रिपोर्टर प्रवीण गोतिसेसह परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.